नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बिहारची निवडणूक रंगात येत आहे. येत्या 6 नोव्हेंबरला बिहारमध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान आहे. 121 जागांवर 1314 उमेदवार मैदानात आहेत आणि भाजप आणि नितीश कुमार यांची युती एकीकडे आणि त्यांच्या विरोधात लालू तेजस्वी यादव यांची आघाडी, महाआघाडी एकीकडे, अशी सरळ सरळ टक्कर आहे आणि जोरदार जोरदार मॅच होणार आहे. 6 नोव्हेंबर म्हणजे निवडणूक जवळच आली आहे. राजकारणही तापलं आहे. पण तेजस्वी यादव हे महागठबंधनचे नेते आहेत, त्यांना धक्क्यावर धक्के बसतायत. तेजस्वी यादव म्हणजे लालू प्रसाद यादव यांचे चिरंजीव धक्क्यावर धक्के बसतायत. म्हणजे त्यांनी ज्याला स्टार प्रचारक बनवलं होतं आपला, ते स्टार प्रचारक म्हणजे अनिल सहानी यांनी RJD सोडली आहे. RJD म्हणजे राष्ट्रीय जनता दल, म्हणजे तेजस्वी यादव यांना सोडलं आहे. आणि निवडणुकीत जोरात आली असताना अनिल सहानी यांनी तेजस्वी यादव यांना सोडलाय आणि आज सरळ सरळ त्यांनी BJP join केली आहे. म्हणजे स्टार प्रचारक ज्याने तेजस्वी यादव यांचा प्रचार करावा अशी अपेक्षा आहे, तो नेता चक्क विरोधकाच्या तंबूमध्ये जॉईन झाला आहे. BJP join केली आहे अनिल सहानी यांनी. या धक्क्यातून सावरत नाही तोच तेजस्वी यादव यांना दुसरा धक्का बसला आहे. त्यांची मोहनिया मतदारसंघातील त्यांचे उमेदवार म्हणजे तेजस्वी यादव यांचे श्वेता सुमन यांचा अर्ज बाद झाला आहे. अर्जच बाद झाला. हा दुसरा धक्का आहे. त्याशिवाय दोन विद्यमान आमदारांनी लालू प्रसाद आणि तेजस्वी यादव यांची साथ सोडली आहे. म्हणजे एकूणच तेजस्वी यादव यांना ही निवडणूक जड जात आहे का असं वाटावं असं वातावरण आहे. प्रचार जोरात आहे, परंतु तेवढेच प्रत्येक पक्षात अडचणी आहेत. म्हणजे तेजस्वी यादव यांनाच अडचण आहे अशातला भाग नाही. म्हणजे भाजप आणि नितीश कुमार यांची जी आघाडी आहे त्यांनाही त्रास आहे. महाआघाडीत जागा वाटपावरून प्रचंड रणकंदन सुरू आहे. उमेदवार निवडीवरून वाद सुरू आहेत. किमान 14 जागांवर पहिल्या टप्प्यामध्ये, किमान 14 जागांवर पहिल्या टप्प्यामध्ये मैत्रीपूर्ण लढती आहेत. कारण एकमत जागावर एक जागा वाटप एकमत होऊ शकत नाही, झालेलं नाही. त्यामुळे 14 जागावर मैत्रीपूर्ण लढती आहेत. म्हणजे हे राजकारण एवढं कटोकट झालेलं आहे आणि कोणी मागे जायला हटायला तयार नाही, त्यामुळे मैत्रीपूर्ण लढती आहेत. नितीश कुमार पायाला भेंगरी लागल्यासारखे धावत आहेत. त्यांच्या वयावरून विरोधकांनी मुद्दे उपस्थित करणं सुरू केलं आहे की नितीश कुमार म्हातारे झाले आहेत, तर नितीश कुमार 74 वर्षांचे आहेत. यावेळेला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून भाजपने त्यांनाच पुढे केलं आहे. यावेळेला ही निवडणूक जर भाजप आणि नितीश कुमार यांनी जिंकली तर दहाव्यांदा नितीश कुमार मुख्यमंत्री होऊ शकतात. आता पण नऊ वेळा ते मुख्यमंत्री झालेले आहेत आणि ही त्यांची दहाव्यांदा हे जमलं यावेळेचं तर दहाव्यांदा नितीश कुमार मुख्यमंत्री होतील. पण भाजप त्यांना ती संधी देईल अशातला भाग नाही. यावेळेला अमित शहाने मोठी गेम केला आहे. नितीश कुमार यांच्याबद्दल बोलताना अमित शहा म्हणाले की बाबा मुख्यमंत्री कोण बिहारचा याचा निर्णय निकालानंतर लागेल. आम्ही सर्वजण बसून ठरवू, सर्व पक्षाचे सर्व आमदार आमचे बसतील आणि त्यात निर्णय होईल की नवा मुख्यमंत्री कोण. गेल्या निवडणुकीत असं झालं नव्हतं. गेल्या निवडणुकीत मुख्यमंत्रीचा उमेदवार म्हणून नितीश कुमार यांनाच भाजपने प्रोजेक्ट केलं होतं. पण यावेळेला भाजप वेगळी चाल खेळतोय.
भावी मुख्यमंत्र्याचं नाव भाजपने गुलदस्त्यात ठेवलं आहे, त्यामुळे कोणी होऊ शकतो. नितीश कुमारही दहाव्यांदा होऊ शकतात किंवा भाजप आपला माणूस पुढे करू शकतो. एकूणच जोरदार चुरस आहे. नितीश कुमार धावत आहेत. म्हणजे नितीश कुमार यांच्या आमदारांचं म्हणणं तेच आहे, नितीश कुमार धावत आहेत, पण राहुल गांधी कुठे आहेत? राहुल गांधी मैदानात नाही. हा आता निवडणुकीचा एक मुद्दा बनवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. काय होणार राहुल गांधीचं आणि काय होणार तेजस्वी यादव यांचं? कॉमेंट करा. नमस्कार.